राज्याकडं लक्ष लागलेल्या बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडतंय याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत हे सगळे पत्रकार आहेत. अ, सर, अ, बारामतीची लढत जी आहे कशी होतीये, काय अंदाज आहे?
बारामतीची विधानसभेची ही निवडणूक अतिशय चुरशीची होती. मतदारसुद्धा ह्या स- ग- बाबतीत संभ्रमात होता की नक्की आता कुठल्या दादाला मतदान करायचं. अजितदादांनी विकासाच्या माध्यमातून जो काय बारामतीचं चित्र ब- बदललेलं आहे, त्या बारामतीच्या चित्राचा जर विचार केला तर भविष्यामध्ये अजून यापेक्षा चांगलं काम करण्याची त्यांना संधी द्यावी असे अजितदादांनी आवाहन केलं होतं. तर त्यांच्या विरोधामध्ये त्यांचेच पुतणे अ, युगेंद्र पवार यांनी सुद्धा आपली उमेदवारी जाहीर केली. त्यांच्या पाठीमागं स्वतः शरद पवार उभे होते, त्यांनी त्यांना संधी दिली होती. त्या संधीच्या माध्यमातून ते सांगतायत की मी यापेक्षा चांगल्या पद्धतीने विकास काम बारामतीत करून दाखवणार आहे. बारामतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे विकास कार्य करण्याचे त्यांचं स्वप्न आहे आणि ते म्हणतायत की मला पण बारामतीकरांनी संधी द्यावी. त्यामुळे आता बारामतीकर नक्की कुठल्या दादाला मतदान करून विजयी करतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. आता येणाऱ्या येणाऱ्या वीस तारखेला मतदानानंतर तेवीस तारखेला जो का निकाल लागेल तो निकालावरच आपल्याला ते चित्र स्पष्ट होईल.
अ, सर, अ, तुमचा काय अंदाज आहे बारामती बाबतीत?
नाही, बारामतीची जी निवडणूक आहे, बारामतीकरांना म्हणजे ह्यापूर्वीच्या ज्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या त्या अ, अजित पवारांनी वन वे म्हणजे एकतर्फी जिंकल्या. मात्र ह्या निवडणुकीमध्ये त्यांचेच पुतणे युगेंद्र पवार उभे असल्यामुळं ही निवडणूक अतिशय चुरशीची सुरू आहे. त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये अ, लोकसभेमध्ये ज्या चुका झाल्या होत्या त्या सुप्रिया सुळेंना या ठिकाणी बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये जे अठ्ठेचाळीस हजारचं लीड झालं मिळालं होतं, त्यामुळं ते अजित पवार यांच्यासाठी हे धक्का देणार होतं. त्यामुळं ते लीड विधानसभेमध्ये कंटिन्यू राहू नये किंवा त्याचा फटका आपल्याला बसू नये, ते सुरुवातीपासून त्या दिवसापासून अजित पवारांनी खबरदारी घेतलेली दिसते. ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी कार्यकर्ते म्हणजे जे गाव गाव पुढाऱ्या गाव पुढाऱ्यांमध्ये बद्दल जे नाराजी होती मतदारांमध्ये, जे म्हणजे गावागावात अजित पवार गेल्यानंतर प्रचारासाठी गेले किंवा त्यांचे ज्यावेळेस आढावा घेतला की लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये जे आपल्याला सुनेत्रा पवार यांना जे लीड कमी मिळालं आणि सुप्रिया सुळेंना जे अठ्ठेचाळीस हजार लीड मिळालं ते कशामुळे मिळालं, तर त्याचा त्यांनी त्यांनी आढावा घेतला आणि त्या आढाव्यानुसार असं लक्षात आलं की गाव पुढाऱ्यांबद्दल नाराजी, काही जे स्थानिक काही सगळे नाहीत पण काही पुढारी जे आहेत त्यामध्ये त्याबद्दलची नाराजी आहे आणि शरद पवारांचा शरद पवारांबद्दलची सहानुभूती, कारण त्या निवडणुकीमध्ये शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी अप्रत्यक्ष लढाई झाली. वास्तविक पाहता खरी जी लढत आहे सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी जरी असली तरी खरी लढत जी अप्रत्यक्षरित्या शरद पवार विरुद्ध अजित पवार झाली. त्यामुळे ह्या जनतेने शरद पवारांचा सन्मान राखण्यासाठी शरद पवारांना साथ दिली, हे झालं. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे लोकांनी त्यावेळेस ठरवलं होतं, आम्ही ज्यावेळेस लोकांना भेटत होतो त्यावेळेस लोक बरेच वेळेस म्हणायचे की विधानसभेला विधान लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा अशी आम्ही भूमिका घेऊ. कारण ह्या विधानसभेला सुद्धा तसं म्हणजे अजित पवारांना सुद्धा आत्मविश्वास आहे की अ, बारामतीतली जी जनता आहे ती लोकसभेला त- सुप्रिया सुळेंना साथ दिली, त्यामुळे विधानसभेला आपल्याला देतील किंवा अ, तसं त- आपल्याला म्हणजे तसा तोटा होऊ नये, जरी लोक तसं म्हणणं म्हणत असली तरी खबरदारी मात्र अजित पवारांनी पूर्णपणे घेतलेली आहे. जरी लोक म्हणत असले की अ, लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, असं म्हणून जर विधानसभेला ऐनवेळेस मात्र त्यांनी अ, कुठला तरी निर्णय दुसरा घेऊन पुढं विरोधी उमेदवाराला त्याचा फायदा होऊ नये, त्याची खबरदारी अजित पवारांनी ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये घेतली आणि मायक्रो लेवल प्लॅनिंग त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये केलं. अगदी जे जे स्थानिक पुढारी आहेत किंवा पुढारी आहेत, जरा पुढाऱ्यां पुढारी थोडे जरा बाजूला ठेवले, घेतलं त्या निर्णय प्रक्रियेमध्ये. आणि दुसरी गोष्ट,
त्याबद्दल अजित पवारांनी माफी पण मागितली की अ, माझ्याकडे बघून मतदान करा.
हा हा अजित पवारांनी माफीसुद्धा मागितली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवारांबद्दलची जी टीका आहे, जे भाजप नेत्यांनी जी सुरुवातीला शरद पवारांविरुद्ध जी टीका केली त्याचा फटका अ, अजित पवारांना लोकसभेला बसला, तो विधानसभेला बसू नये म्हणून अ, पूर्णपणे म्हणजे प्रत्येक पदाधिकारी, स्वतः अजित पवारांपासून राष्ट्रवादीचा प्रत्येक पदाधिकारी, साहेब आमचे दैवत आहेत, साहेबां म्हणजे ती खबरदारी त्यांनी घेतली. शरद पवारांचा पूर्णपणे कुठलाही अवमान होणार नाही याची खबरदारी घेतली, त्यामुळे त्याचा कदाचित त्यांना फायदा होऊ शकेल. मात्र सध्याचं जे चित्र दिसतंय, सध्याचं चित्र चुरशीचं आहे. अजूनही लोक म्हणजे श आज जी सांगता सभा झाली अजित पवारांच्या प्रचाराची, त्याच्यामध्ये जर बघितलं तर गर्दी खूप होती मोठ्या प्रमाणात. पण त्याचप्रमाणे शरद पवारांच्या म्हणजे युगेंद्र पवारांची प्रचाराची सांगता सभा झाली, तिथं अ, सुप्रिया सुळे आणि स्वतः साहेब स्व त्या ठिकाणी प्रमुख अ, त्या त्या ठिकाणी होते, तर त्या ठिकाणी सुद्धा गर्दी जर बघितली त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होती. त्यामुळं ही जी लढत आहे चुरशीची आहे. सध्या सध्याचं पारडं अजितदादांच्या दृष्टीनं अ, जड आहे तसं बघायला गेलं.
चुरशीची लढत आहे.
मात्र जिरायती भागातली जी नाराजी आहे अजितदादांनी जर दूर करायचा प्रयत्न केलेला आहे, ते जर सक्सेस झाला तर कदाचित अजित पवारांचं पारडं अधिक जड होईल. मात्र अ, एकंदरीत जे चित्र आहे ते विधानसभेचं एकंदरीत चित्र आहे, ते निवडणुकीच्या मतदानाच्या संध्याकाळी जे मतदार सध्या बोलत नाहीत ते उघडपणे मतदान दिल्यानंतर बोलतात, हे बारामतीतलं वैशिष्ट्य आहे. त्याच दिवशी हे विधानसभेचं चित्र स्पष्ट होईल. पारडं नक्की कोण, आता जरी आपण म्हणत असलो की पारडं दादांचं जड आहे, मात्र मतदानाच्या संध्याकाळी मात्र कुणाचं पारडं जड आहे ना ते स्पष्टपणे जाणवेल.
दिगंबर सर, अ, तुम्ही भाषणं ऐकली अ, शरद पवारांचं असेल, अजित पवार, काय लोकसभेच्या वेळी जे भाषणं झाली त्या भाषणांमध्ये ना आजच्या भाषणांमध्ये काय फरक जाणवला?
लोकसभेच्या भाषणांमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे भावनिक मुद्दा पाहायला मिळाला होता. या दोन्ही भाषणामध्ये जर बघितलं तर आजच्या भावनिक मुद्दा फारसा पाहायला मिळाला नाही. कुठंतरी काही चुका होत टाळण्यासाठी भाषण आहे असं आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी कोणत्याही प्रकारे शरद पवारांवरती टीका केलेली नाही किंवा शरद पवारांनी देखील अजित पवारांवरती अशी जहरी टीका असते जी, ती जहरी टीका कुठल्या प्रकारे केली नाही. त्यामुळं या निवडणुकीमध्ये एक वेगळाच ट्विस्ट निर्माण झाला आहे की अशी निवडणूक कुठल्या भावनिक मुद्द्यावरती लढली जात नाही.
लढली जात नाही. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसं बारामतीच्या मतदारांनी शेवटपर्यंत त्यांचा अंत लागून दिला नव्हता, तसं या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे काय हे देखील पाहावं लागणार आहे.
सर, पण आपण पाहिलं होतं लोकसभेला भाजपकडनं काही टीका झाली शरद पवारांवर किंवा इतर काही नेत्यांनी अ, टीका केली, त्यामुळे त्याचा फटका अजित पवारांना त्या लोकसभेच्या निवडणुकीत बसल्याचं आपण बोललो. आज अ, शरद पवारांनी इंदापूरमध्ये बोलताना सांगितलं की भरणेंना पाडायचं भाषणामध्ये, पण तसं कसल्याही प्रकारचं वक्तव्य किंवा काही दोघांकडूनही बारामतीत झाल्याचं पाहायला मिळालं नाही.
निश्चित तुम्हीच म्हणताय ते मुद्दा बरोबर आहे की दिलीप वळसे पाटलांच्या बाबतीत देखील पाडा म्हणून सांगितलं किंवा बाकीच्या अन्य मतदारसंघामध्ये सुनील टिंगरेंना पाडा म्हणून सांगितलं, बाकी अनेक उमेदवारांना पाडा म्हणून सांगितलं, परत हाशिम मुसलमानांना पाडा म्हणून सांगितलं. तसं बारामतीमध्ये शरद पवारांनी असं आव्हान केलेलं नाही. त्यांचा जो संदेश होता तो त्यांनी त्यांच्या विकासाच्या मुद्द्यावरती शरद पवारांचं आजचं भाषण होतं. त्यामध्ये कोणत्याही प्रकारे त्यांनी अजित पवारांना पाडा, फक्त त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये जर आपण बारीक मुद्दे जर बघितले असतील तर युगेंद्र हा एक उच्च शिक्षित तरुण आहे, अमेरिकेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे, संयमी आहे, शांत आहे, विकासाच्या दृष्टिकोनातून फ्युचर आहे. आणि ते हे त्यांनी अजित पवारांचं पण उदाहरण दिलं की तीन वेळा मुख्यमंत्री आम्ही त्यांना केलं आणि आता आम्ही आम्हाला खूप राजकारणातला अनुभव झालेला आहे, तर नव्या पिढीला संधी दिली पाहिजे की शरद पवारांनी स्वतःबरोबर अजित पवारांना पण त्या रीमध्ये ओढलं आणि त्यामुळं असं मला वाटतं की अजित पवारांनी अजित पवारांनी ज्या पद्धतीने शरद पवारांवरती टीका लोकसभेला केली होती त्या यावेळेस करणं केलेली पाहायला नाही.
त्याचा फायदा होईल त्यांना असं वाटतंय.
निश्चितपणे फायदा होईल, कारण की मतदारांच्या मध्ये यामुळे ट्विस्ट निर्माण झालेला आहे. कारण जर कुणावर टीका केली तर ती सहानुभूती मिळत असती, मात्र ह्या निवडणुकीमध्ये अशी कोणतीही टीका नाही. नेमकी कोणत्या मुद्द्यावरती निवडणूक बारामतीकर करतील ते आपल्याला तेवीस तारखेला समजेल.
सर, अ, तुम्ही ब- बऱ्याच वर्षांपासून बारामतीची निवडणुका कव्हर केलेला, दरवेळीची निवडणूक आणि यावेळीची निवडणूक काय फरक जाणवला तुम्हाला?
नाही, यावेळची जशी लोकसभेची निवडणूक होती तशीच ती विधानसभेची निवडणूक पण पवार विरुद्ध पवार असल्यामुळं साहजिकच लोकांना ती एकदम घरातली निवडणूक होती. आणि याही निवडणुकीमध्ये शरद पवार विरुद्ध अजित पवार असं चित्र होतं, त्यामुळे ती निवडणूक जास्त चुरशीची झाली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की अगदी गाव पातळीवर ग्रामपंचायतीसारखा हा प्रचार झाला. जे प्रचाराच्या फक्त पहिल्या दिवशी नारळ फोडायला पवार कुटुंब यायचा आणि थेट सांगता सभेला, तसं न होता संपूर्ण काळामध्ये गावागावात जाऊन गावभेटी घेऊन गावात सभा घेऊन ह्या ह्या स निवडणुकीचा प्रचार झाला. म्हणजे तसं बघायला गेलं तर अजित पवारांची खूप धावपळ झाली. ते रात्री उशिरा यायचे आणि पहाटे सगळ्या माध्यमांना मुलाखती देऊन सकाळी सात वाजता ते सकाळी अकरा वाजेपर्यंत ते गावाचा दौरा करायचे. त्यानंतर लगेचच इंदापूर तालुक्यातल्या भवानगर येथून हेलिपॅडवर पोहोचून तिथून ते राज्यभरातल्या विविध जिल्ह्यांचा दौरा करायचे. म्हणजे ही फार वेगळी निवडणूक होती ती, पवार कुटुंबाच्या दृष्टीने सुद्धा कसोटीची होती आणि एकूणच सगळी अशी कसोटीची होती निवडणूक.
अ, आणखीन काही पत्रकार आपल्या सोबत आहेत. आपण अ, काय वाटतंय तुम्हाला बारामतीच्या निवडणुकीत?
आता बारामतीमध्ये जर पाहिलं तर दोन्ही गटाकडून जोरदार स- ग्रामीण भागामध्ये जोरदार प्रचार झाला आहे, शहरामध्ये प्रचार झाला आहे, जोरदार शक्ती प्रदर्शन झालं आहे. एकंदरीत दोन्ही गटाकडून जोरदार अ, तयारी चा केलेली आहे. कॅम्पेनिंग देखील जोरात झालं आहे. बारामती क बारामतीकरांनी आजपर्यंत कोणत्याही निवडणुकीमध्ये एवढं जोरदार कॅम्पेनिंग पाहिलं नव्हतं, असं कॅम्पेनिंग झालेलं आहे. आणि एकंदरीत बारामतीकरांना अ, वेगळा अंदाज देऊ शकतात, काही सांगू शकत नाही.
अ, सर, काय तुमचा अंदाज काय सांगतोय बारामतीबद्दलचा? तुम्ही कव्हर करताय निवडणुका या सगळ्या.
बारामतीत अ, पाहायला गेलं तर दोन घराण्यात निवडणूक झाल्यामुळे आता सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे मतदार
एका घराण्याची दोन घराणीहून अ, निवडणूक होते.
निवडणूक झाली, परंतु त्याच्यामुळं काय झालेलं आहे, लोक म्हणजे मतदार संभ्रमात आहे.
हा. हम्म.
जे ज्याप्रमाणे ह्यांचं कुटुंब फुटलं त्याप्रमाणे प्रत्येक घराघरात कुटुंब फुटलेलं आहे.
हम्म.
ते सेपरेट सेपरेट झालेले आहेत सगळे कुटुंबासुद्धा.
अगदी. हम्म, हम्म. म्हणजे काही ठिकाणी मुलगा इकडे, वडील इकडे, अशा पद्धती.
त्याच्यामुळं मुलगा इकडे आहे, वडील इकडे आहेत, अशा पद्धतीने झालेलं आहे. ज्याप्रमाणे निवडणुका आत्ता आपण बघितल्या तर खूप चुरशीच्या झालेल्या आहेत. आत्ता दोघांची गर्दी बघितलं तर तोबा गर्दी होती. ह्या गर्दीला म्हणजे सीमाच राहिली नव्हती. आणि आज सगळ्यांना अपेक्षित होतं की पवार साहेब ज्याप्रमाणे वळसे पाटलाच्या इथं किंवा इंदापूरला किंवा इकडं वाईमध्ये ज्याप्रमाणे बोलले की ह्या उमेदवाराला पाडा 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 तीन वेळा बोलले, तर सगळ्यांना अपेक्षित होतं की ज्याप्रमाणे त्या लोकांनी गद्दारी केली त्याचप्रमाणे अजित पवारांनी सुद्धा गद्दारी केली.
इंदापूरला. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर सगळ्यांना वाटत होतं की अजित पवार साहेबसुद्धा त्याचप्रमाणे म्हणतील की अजित पवारांनी गद्दारी केली, ह्यांनासुद्धा पाडा पाडा पाडा. ह्याचा मतदारांवर परिणाम झाला असता, परंतु साहेबांनी ते तसं न बोलल्यामुळं ते थोडं आजही न लोक म्हणजे सगळे मतदार संभ्रमात आहे. म्हणजे ते एक प्रकारे अजित पवारचं पारडं ह्यामुळे आणखीन जड झालं.
सर, अ, अजित पवारांनी एक मुद्दा घेतलेला की ही गर्दी जी आहे ती पाचशे रुपये देऊन गोळा केलेली नाही, त्या गोष्टीकडे कसं बघता तुम्ही?
आता ते तसं बघायला गेलं तर ह्यांनीसुद्धा तसं सांगितलं आणि ह्यांनीसुद्धा सांगितलं, पण प्रत्यक्षात जर पाहिलं म्हणजे ज्यावेळेस सभा झाल्या, लोक निघाले होते, तर ते गर्दी एक एक ग्रुप करून थांबले होते.
हम्म.
आणि ग्रुप केल्यानंतर तिथनं जाताना आम्हाला ऐकायला मिळालं
हम्म.
की आपले ते पैसे आले का.
हा.
मग ह्याच्यावर वाटलं की पैसे देऊन आणले होते का, हा प्रश्न उपस्थित होतो.
हम्म, हम्म. अ, सर, तुमचा बारामतीबद्दलचा अंदाज काय सांगतोय? तुम्ही देखील अनेक निवडणुकांमध्ये कव्हरेज केलेला आहे, बारामतीच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही ऍक्टिव्ह आहे, काय वाटतंय या आत्ताच्या निवडणुकीकडे?
वातावरण संभ्रमाचं आहे.
बर.
नक्की काय कोणाच्या बाजूने जाईल, काय होईल हे, कारण बारामतीकर हे खूप संयमी आणि शांत आहेत.
हम्म.
बारामतीकरांची आता कसोटी आहे. जे बारामतीकर मतदार आहेत शहरातले ते तर खूप सायलेंट आहेत आणि सायलेंट वोटर खूप घातक असतात.
हम्म. बर. सायलेंट वोटर खूप घातक होतं ते आपण अ, लोकसभेला बघितलं होतं.
लोकसभेला लोकसभेला आपण ते पाहिले आणि विधानसभेला तशीच परिस्थिती आहे.
हम्म.
वोटर सायलेंट आहेत, जे कालवा करतात ते कार्यकर्ते आहेत.
हम्म. बर.
आणि क- ह्या वेळेस कार्यकर्त्यांचे मला जरा चेहऱ्यावरचा आनंद जास्त वाटतोय, कारण मागच्या पंधरा वर्षात कार्यकर्त्यांना कधी नव्हती किंमत, ती ह्या इलेक्शनला आली आहे. सगळ्यांनी कार्यकर्त्यांना फोन केले त्यास, जे मागं दहा वर्ष कोणी कोणाला जास्त विचारत नव्हतं, काही नव्हतं, फॉर्म भरायला यायचे, डायरेक्ट सांगता सभेला यायचे आणि निघून जायचे. पण आज दिवस टू दिवस, दिवसात दहा दहा वेळा कार्यकर्त्यांना फोन आहे. त्यामुळे बारामतीतले कार्यकर्ते खूप खुश आहेत.
अ, सर, तुम्ही अ, बऱ्याचदा या भागातल्या निवडणुका कव्हर केलेल्या आहेत. दरवेळीच्या निवडणुका, यावेळीची निवडणूक, काय फरक जाणवत जाणवतो प्रामुख्यानं?
या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात किंमत आली आहे.
हम्म.
मतदारांना पहिल्यापासून किंमत होतीच, पण मतदारांना ऑप्शन नव्हता, त्याच्यामुळं मतदारांना ऑप्शन निर्माण झाला आहे. कार्यकर्ते दोन भागात विभागले गेलेले आहेत. एका कार्यकर्त्याला काहीतरी मिळवण्यासाठी पळायचे आणि दुसऱ्याला मिळव जे मिळय जे आतापर्यंत त्यांनी मिळवले ते टिकवण्यासाठी प्रयत्न करायचे.
ते कंटिन्यू करा.
अशी जी आहे ती बारामतीची निवडणूक होते. बारामतीमध्ये आजपर्यंत भाजपचा संघर्ष राष्ट्रवादीशी झाला. जरी अजित पवार भाजपसोबत सत्तेत गेले असले तरी ग्राउंड लेवलला राष्ट्रवादी आणि भाजप संघर्ष आहे. तर दुसरा संघर्ष आहे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी. आता मुळात काका विरुद्ध पुतण्या लढाई होतीये. शरद पवारांनी उमेदवार देतानाच घरातला दिलाय. त्याचं कारण असं आहे की जर दुसरा दिला असता तर ही नुराकुस्ती आहे असं वाटलं असतं, जे लोकसभेला पाहायला मिळालं. कारण जर अजित पवारांच्या सोडून म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघाचा हा विधानसभा मत लोकसभा मतदारसंघ, त्याच्यामुळे दुसरा उमेदवार दिला असता तरी ते चाललं असतं का, किंवा जी नुराकुस्ती आहे ते बोललं गेलं असतं का, तर त्याचं उत्तर बऱ्याचशा लोकांशी बोलल्यानंतर ते नाही मिळतं. परंतु विधानसभेला दुसरा कुठला उमेदवार देणार, तर पवार विरुद्ध पवार हाच होता. आता पवार विरुद्ध पवार लढाई होतीये. बारामतीतल्या पवारांना आजपर्यंत आता अनेकदा हेच सांगतात, अजित पवारच सांगतात फॉर्म भरायचो आणि थेट शेवटच्या सभेला यायचो.
हम्म.
परंतु अजित पवारांना या मतदारसंघाचा दौरा करावा लागला, अनेक वेळा करावा लागला, अनेक गावागावात जावं लागलं. त्याच पद्धतीने शरद पवारांना करायला लागला, युगेंद्र पवारांना करायला लागला. आता यावेळेसचा लोकसभेचा प्रचार आणि हा प्रचार काहीसा फरक जाणवतोय, कारण लोकसभेच्या प्रचाराच्या वेळेस एवढं मायक्रो प्लॅनिंग हे केलं गेलं नव्हतं आणि केलं गेलं असलं तरी ते दिसत नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु यंदाच्या वेळेस विधानसभेच्या वेळेस दोन्ही बाजूकडून अजित पवार असतील किंवा शरद पवार असतील या दोघांकडून मोठ्या प्रमाणात मायक्रो प्लॅनिंग केलं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष दिलं गेलं आणि त्याच्यामुळे ही बारामतीची निवडणूक काहीशी मागच्या निवडणुकीपेक्षा वेगळी आहे.
हम्म.
आता ती दोन कारणांनी वेगळी आहे, तर पवारांच्या घरातच दोन गट पडलेत आणि त्याच्यामुळे ही निवडणूक आहे आणि एकंदरीत राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, त्याच्यामुळे पवार विरुद्ध पवार अशी लढत होती.
हम्म.
या दृष्टीने ही वेगळी निवडणूक वाटते.
अ, आपल्यासोबत आणखीन काही पत्रकार आहेत. सर, अ, भाजपला अ, बारामतीचा पवारांचा गड अ, म्हणजे फोडण्यात यश मिळाले असं वाटतं?
काहीसं मिळालं आहे असं म्हणावं लागेल. त्याचं कारण असं आहे, अ, बारामती लोकसभा मतदारसंघ आणि विधानसभा मतदारसंघ हा मतदारसंघ पवारांचा अभेद्य गड आहे, तो होम टाऊन आहे त्यांचा आणि तो भेदणं आज तगायत कुठच्याही इतर पक्षाला जमलेलं नाही. कारण इथं बी जे पीच्या वतीने अनेकदा प्रयत्न केले जे गेले, तोडीस तोड उमेदवार देण्यात आले. जसं दोन हजार चौदाला जानकर उमेदवार दिले, त्याच्यानंतर अम, दौंडचे कुल उमेदवार देण्यात आले, पण त्यात भाजप बी जे पीला यश आलेलं नाही आज तगायत. पण अजित रूपांच्या अजित पवारांच्या रूपाने बी जे पीला उमेदवार मिळाला आणि पवार अ, कुटुंबाचे दोन शकलं झाली. एक म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि दुसरं अजित पवार राष्ट्रवादी गट. या गटाच्या रूपाने त्यांना घर भेदायला शक्य झालं. त्यातून त्यांची उमेदवाराची आणि निवडणुकीची ताकद दाखवण्याची संधी मिळाली आणि त्यातच ते बी जे पीचं यश आहे असं म्हणावं लागेल. दुसरीकडे विचार केला,
कुठल्या पवारांचा विजय होईल हे नंतर ठरेल, पण भाजपचा विजय झाला हे निश्चित.
नक्कीच नक्कीच भाजपचा विजय झाला हे नक्कीच आहे. कारण बारामतीची सध्याची लढाई ही पवारांच्या स्वतःच्या अं, प्रतिष्ठेची लढाई आहे. म्हणजे युगेंद्र पवार येतील किंवा अजित पवार येतील, पण शेवटी त्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेची लढाई ही म्हणावी लागेल.
सर, आज शरद पवारांचं भाषण आणि अजित पवारांचं भाषण, दोघांच्या भाषणाचं विश्लेषण कसं कराल?
अ, आजच्या दोन्ही भाषणाचा विचार केला तर आज टोकाची टीका टीका दोन्ही भाषणांमध्ये नव्हती. म्हणजे एकेकाळी आपण अजित पवार हे आक्रमक नेते अ, समजायचो, त्यांचा दरारा, राज्यातला भाषणाची शैली त्यांची वेगळी आहे. पण तिथंच ह्या निवडणुकीत विधानसभेचा आपण विचार केला तर अजित पवारांची भाषणाची शैली बदलली आहे. अजित पवार फार सॉफ्ट भाषण आणि शब्द जपून वापरतायत. हा बदल अजित पवारांमधला आहे. तिथेच अ, सांगता सभा म्हणलं की शरद पवार नेहमी वेगळं काहीतरी बोलून अ, राज्यात वेगळी बातमी देण्याचं नेहमी बारामतीतून झालेलं आहे. पण आजच्या घडीला त्या भाषणादरम्यान देखील दोन्ही गटांनी एकामेकाला टीका टोकाची केलेली दिसलं नाही कुठेही.
टीका केलेली नाही, पण अ, शरद पवारांनी स- अ, केंद्र सरकारवर टीका केली आहे, राज्य सरकारवर टीका केली आहे, प्रत्यक्ष अजित पवारांवर टीका करणं टाळले. अजित पवारांनाही लोकसभेला तोच फटका बसलेला होता शरद पवारांवर टीका करण्याचा, ते अजित पवारांनी टाळलेलं. सर, हां,
नक्कीच यात अ, तुम्ही जर लोकसभेचा आणि विधानसभेच्या निवडणुकीचा विचार केला तर बारामती मतदारसंघ असा आहे की इथल्या मतदारांना शरद पवारांविषयी बोललेलं पटत नाही, तेही सहन होत नाही आणि अजित पवारांविषयी बोललेलं अ, त्या निमित्ताने आपण पाहिलंच आहे की ज्यावेळी चंद्रकांत पाटलांनी टोकाची टीका शरद पवारांवर केली तर शरद पवारांकडे झुकतं माप गेलं मतदारांचं.
हम्म ते आपण लोकसभेला बघितलं चंद्रकांत पाटलांच्या निमित्ताने.
तेच दोन्ही बाजूंनी आज सेफ ठेवण्याचा प्रयत्न केला गेला, म्हणूनच दोन्ही गटाकडून एकामेकाविषयी टोकाची टीका झाली नाही.
अ, सर, तुम्ही अ, कसं बघता विधानसभेच्या निवडणुकीकडं? आजचे भाषण असतील या सगळ्या.
आजचे भाषणं बैठक दोघांनी एकमेकावर टीका केली नाही. जे टीका लोकसभेच्या वेळेस दादांनी केली होती, लोकसभेच्या पराभवानंतर दादांनी एका स्वतः म्हणजे अशी अं, एवढं मनाला हे हे करून ठेवलं होतं कार्यक्रमात त्यांनी सांगितलं की तुम्ही अजिबात टीका करू नका साहेबांवर किंवा ताईवर. हां, आणि साहेबांनी बी जी साहेब बाहेर जे आक्रमकतेने भाषण करत होते की गद्दारांना पाडा पाडा, पण यावेळेस ते काय बोलले नाही. कारण की त्यांनी बी एक विचार केला असं की जर
नाही, म्हणजे इंदापूरमध्ये पण बोलले, अ, इकडेही बोलले, पण ते बारामतीत तसं बोललेलं नाही पाडा पाडा.
बारामतीत नाही बोलले, कारण की बारामतीत त्यांना असं वाटतं की बाबा बारामती जर आपण ते बोललो तर त्याची सहानुभूती ला एखाद्या वेळेस अजित पवार लागू शकते, त्यामुळे ते बोलले नाही. आणि आणि दु- दुसरी महत्त्वाची फार म- महत्त्वाची गोष्ट अशी की सांगता सभा जी त्यांची मिशन हायस्कूलच्या अलीकडे व्हायची त्या आपल्या ज्या कॉर्नरला, तिथं न होता अजित पवारांनी बी यावेळेस मिशन सांगता सभेची जागा बदललेली. हां, हे ही बी महत्त्वाचं आहे, कारण लोकसभेच्या पराभवानंतर असं वाटतंय
जे दरवेळी पवार कुटुंब एकत्र असतानाही एकाच ठिकाणी घ्यायचे, पण तिथं आज दोघांनी पण घेतलेले नाही.
नाही, कारण की साहेबांची जी लोकसभेला जी झालती कसब्यामध्ये, त्यांची ती कसब्यात झाली, पण दा जी कंटिन्यू पारंपरिक व्हायची सांगता सभा, यावेळेस लोकसभेच्या पराभवानंतर अजित पवारांनी बदललेली.
हम्म.
साहजिक लोकसभेनंतर त्यांनी जी गुलाबी पॅटर्न राबवला, ते आता ती ज्योतिष सांगितलं कोणी सांगितलं माहीत नाही, त्याच धर्तीवर एखाद्या वेळेस ही जागा अपशकुनी असेल म्हणून त्यांनी ती जागा बदलली आणि दुसरीकडे गेले ते आज, आणि दुसरीकडे त्यांनी सभा टाकली आज पलीकडं.
सर, पण अ, तुम्ही आधीच्या लोकसभेच्या निवडणुका कव्हर केल्यात, विधानसभेच्या निवडणुका कव्हर केल्यात, अ, तर ह्या विधानसभेमध्ये आणि मागच्या विधानसभेमधला फरक काय जाणवतो?
मागची विधानसभा वन साईड होती ना, कारण की पॉवर एकत्र होते आणि यावेळेस पॉवर होते पॉवर होते. आणि कसं आहे आता लोकसभेचं समजा आपण म्हणतो की ताईचा पराभव झाला, ताईचा आपला ताईचा विजय झाला आणि वहिनीचा पराभव झाला, आणि आता बी कोणतरी पॉवर एक जिंकणार आहे, पण ती नुसतं नावाला जिंकणार आहे, पण दोन्ही विजय लोकसभेचा नेता ही फक्त भाजपचा आहे, लक्षात ठेवा. कारण की भाजपला यश आलेलं आहे, जे चाळीस वर्ष यश आलं नाही ते आता त्यांनी तेवीस म्हणजे त्यांना यश ते आलं आणि त्यांनी ते करून दाखवलं.
सर, काय सांगतोय तुमचा अभ्यास, बारामतीत कोण जिंकल?
बारामतीत सध्या तर अ, लोकशाही जिंकले असं मला वाटतंय, कारण की आत्तापर्यंतच्या साठ वर्षाच्या काळामध्ये ज्या निवडणुका व्हायच्या ते एकतर्फी व्हायच्या आणि पब्लिक जी जनता आहे, मतदार आहेत, यांना कधीही महत्त्व दिलं जात नसायचं.
का बरं?
यांना वाटायचं की निवडणूक आली, निवडून येतात, मतं पडतायत. पण आजची लोकसभेनंतरची आजची जी विधानसभा आहे, आजच्या ह्या विधानसभेमध्ये बारामतीतल्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला, त्या मतदाराला विचारलं जातं आहे, त्याच्या दारात हे दोन्ही पवार कुटुंब जात आहे. हे सर्वात मोठं लोकशाहीचं चित्र या ठिकाणी दिसतंय.
सर, तुम्हाला काय वाटतंय, बारामतीमध्ये कोण विजयी होईल?
आजच्या अजितदादांच्या सभेवरून पाहिलं तर गर्दी अत्यंत खूप भयानक अशी गर्दी होती. त्यामध्ये अजितदादांनी एवढ्या सभा घेतल्या, कधीही भाजपच्या संदर्भातला अ, विषय काढला नाही. लेकिन आज अजित पवारांनी सांगितलं की मी भाजपसोबत गेलोय, भाजपमध्ये गेलेलो नाही हा विरोधकांचा प्रचार जो आहे तो अशा पद्धतीने चालू आहे. तरी माझं अनेक देखील तेच सांगणं आहे, म्हणजे इतक्या दिवस त्यांनी स्पष्ट केलं नाही, परंतु आज शेवटच्या सांगता सभेमध्ये भाजपचं नाव घेऊन त्यांनी हे स्पष्ट केलं. यातून हे चित्र दिसतंय की नक्कीच यामध्ये अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घेऊनच लढत आहे.
पण अ, आजचे भाषणं जे आहेत दोघांची पण, दोघांच्या भाषणाचं जर विश्लेषण करायचं म्हटलं तर ते तुम्ही कशा पद्धतीनं कराल? कारण की अ, लोकसभेच्या वेळी आपण अजित पवारांकडून पाहिलं तर अ, टोकाचा म्हणजे अ, विरोध म्हणजे अ, भाषा वापरली गेली अ, शरद पवारांवर किंवा त्यांच्या आधीच्या सभा ज्या झाल्या अजित पवारांच्या वेगळ्या झाल्यापासूनच्या शरद पवारांवर टोकाची टीका केली गेली.
बघितलं हो,
पण अजित पवारांनी सदाभाऊ खोतांच्या माध्यमातून किंवा आजच्या सभेच्या माध्यमातून ते क्लिअर केलं की मी टीका करत नाही आहे, ते म्हणजे भावनिकतेकडं अ, वळल्यागत झालं.
क्लिअर भावनिक तेच वळ्यागत झालं.
काय वाटतं
शंभर टक्के टेक्स्टाईल पार्कला जे प्रकरण झालं त्यामध्ये एका व्यक्तीला देखील अजित पवारांनी हे चित्र क्लिअर केलं, असं देखील स्टेजवर सांगितलं की खरी बाजू तू दाखवली, त्यामध्ये तुझं देखील आम्ही धन्यवाद मानतो.
काल?
म्हणजे ही लोक या इलेक्शनमध्ये कुठल्या थराला गेली आणि गेल्या इलेक्शनला मला कशा प्रकारे टार्गेट केलं हे लोकांना त्यांचं सांगण्याचं तळतळीने सांगण्याचा प्रयत्न होता. त्यामध्ये ते बऱ्याचदा हा देखील ग्रामीण भागातला एक विषय दादांनी सांगितला की कार्यकर्त्यांमध्ये जी नाराजी आहे त्यामध्ये पुढारी जास्त पुढारपण करतायत आणि त्यांच्याकडे देखील दादांनी बघितलं पाहिजे.
हम्म. हम्म.
या देखील गोष्टींकडे दादांनी गांभीर्याने बघितलं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की कार्यकर्त्यांना आता महत्त्व आलंय या दोन गोष्टींमुळे.
पण सर, तो जो प्रकार होता की अ, कार्य अ, जे अ, काही पदाधिकारी आहेत स्थानिक पातळीवरचे पुढारी आपण त्यांना, तो मुद्दा नेमका काय होता तो थोडा विश्लेषण.
पुढारी हा पुढाऱ्यांनी ज्या प्रकारे गाव पातळीवरती राजकारण केलं, राजकारण चालवलं, दमदाटीचं राजकारण केलं, कार्यकर्त्यांवरती जी ज्या पद्धतीने दादागिरी करण्याचा प्रयत्न झाला, या गोष्टी दादांपर्यंत पोहोचतच नव्हत्या. ह्या दोन गटांमुळे आज दादा बारीक सारीक गोष्टींकडे आज लक्ष देत आहेत. आपण जर पाहिलं तर या इलेक्शनमध्ये अत्यंत सर्व सर्व कुटुंब, पवार कुटुंब आज रस्त्यावरती प्रचारासाठी उतरलेलं आहे आणि ही गोष्ट मी पहिल्यांदाच पाहिलेली आहे. त्यामुळे ही लढत आणि ही जी काही यांच्यातला जो आपापसातला काय वाद असेल तो चाहोट्यावर आला आहे आणि स्पष्टच लोक बघतायत. त्यामुळे आता बारामतीतले मतदार हे कन्फ्युजच आहेत की नक्की मतदान कोणाला करायचं.
खरंच बारामतीतले मतदार कन्फ्युज आहेत.
आता आपण जर बारामतीतली परिस्थिती पाहिली, मागाशी पण मी सांगितलं की बारामतीमध्ये बारामती कन्फ्यूज कशासाठी आहे की बारामतीकरांना वाटतंय की खरंच पवार कुटुंबात फूट पडली आहे का, खरंच हे वेगवेगळे आहेत का? पण ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण पाहतोय, लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की खरंच पवार कुटुंबामध्ये फूट पडलेली आहे. जर आपण परिस्थिती पाहिली, अजित पवारांनी खूप मोठी ताकद म्हणजे खूप मोठी यंत्रणा निवडणुकीसाठी लावलेली आहे. त्याचबरोबर शरद पवार शरद पवारांनी देखील खूप मोठी यंत्रणा निवडणुकीमध्ये लावलेली आहे. दोन्ही जर आपण आज सभा पाहिल्या तर दोन्हीकडे पण खूप गर्दी होती, मोठ्या संख्येने बारामतीकर उपस्थित होते. आता येणाऱ्या वीस तारखेलाच आपण बारामतीचा बारामतीची जनता नक्की कोणाला कौल देणार हे आपण पाहू शकतो. आत्ता तरी आपण काही सांगू शकत नाही, कारण बारामतीकर खूप हुशार आहे आणि बारामतीकर अंदाज लागू देत नाहीत.
अंदाज जो आहे बारामतीचा तो आपल्याला वीस तारखेला पाहायला मिळेल आणि तेवीस तारखेला निकाल आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळं तो- आ- एवढं जरी विश्लेषण आपण ऐकलेलं असलं तरी निकाल पाहण्यासाठी आपल्याला तेवीस तारीख ही उजळावीच लागेल. रुपेश ओले, मराठी विश्व, बारामती.